नमस्कार, solapur headlines आपले स्वागत आहे. पोदार इंटरनॅशनल स्कूल सोलापूरने वैयक्तिक स्वच्छता आणि मासिक पाळीची काळजी, आत्मविश्वासाने वाढूया या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी एका सत्राचे आयोजन केले, जे तरुण मनांना सशक्त करते आणि निरोगी भविष्य घडवते. पौगंडावस्था हा शारीरिक आणि भावनिक बदलांचा काळ असतो. योग्य वैयक्तिक स्वच्छता आणि मासिक पाळीची काळजी केवळ आपल्या आरोग्याचेच संरक्षण करत नाही, तर आत्मसन्मान देखील वाढवते. या सत्रासाठी डॉक्टर किरण सारडा, ज्येष्ठ स्त्रीरोगतज्ज्ञ, सारडा हॉस्पिटल, सोलापूर या प्रतिष्ठित स्त्रोत व्यक्ती म्हणून उपस्थित होत्या. रोटरी क्लब सोलापूर नॉर्थच्या सचिव रोटेरियन जान्हवी मखीजा यांच्या उपस्थितीत हे सत्र पार पडले. अशा कार्यक्रमांचे आयोजन करून पोदार इंटरनॅशनल स्कूल सोलापूरचे उद्दिष्ट आहे की विद्यार्थिनींना ज्ञानाने सक्षम करणे, जेणेकरून त्या माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकतील, रूढीवादी समजुती, टेबूस मोडून काढू शकतील आणि समाजात जागरूकता पसरवू शकतील. हे सत्र पाचवी ते आठवीच्या विद्यार्थिनींसाठी आयोजित करण्यात आले होते. हा उपक्रम आमच्या शाळेची विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण कल्याणासाठी आणि आयुष्यभर शिकण्याच्या बांधिलकीचे प्रतीक आहे. अशा नव नवीन बातम्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.